समाजातील तरुणाई व काही नागरिक मोबाईलच्या रील्स, सोशल मीडिया आणि ड्रग्सच्या विळख्यात सापडलेत. व्यसनमुक्त नागरिकांच्या आरोग्याच्या सोबतच त्यांचं व संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त होतं. नशेचा परिणाम व्यक्तीच्या शैक्षणिक, सामाजिक व आर्थिक स्तरावर होऊन तो दिशाहीन होतो. त्यामुळे तरुणाईनं व्यसनाच्या आहारी न जाता बलशाली भारत घडवण्यासाठी नशामुक्त भारत ही राष्ट्राची खरी ताकद आहे, असं प्रतिपादन इस्पूर्ली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक एम एस शेख यांनी व्यक्त केलं. निगवे खालसा, तालुका करवीर येथे कोल्हापूर पोलीस दल व इस्पूर्ली पोलीस स्टेशन यांच्या वतीनं आयोजित केलेल्या नशामुक्त अभियान व मॅरेथॉन स्पर्धेच्या उद्घाटनप्रसंगी ते बोलत होते. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक धीरज कुमार व करवीर विभागाचे पोलीस उपाधीक्षक श्री सुजित कुमार क्षीरसागर यांच्या सूचनेनुसार सदरचा मॅरेथॉन कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच ज्योती कांबळे होत्या. पुढे बोलताना श्री शेख म्हणाले की नशेचं व्यसन व गुन्हेगारी यांचा थेट संबंध असल्यामुळं गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत चाललंय. नशा करून क्षणिक सुख मिळतं, पण कष्ट करून चिल चिरकाल टिकणारा आनंद व शाश्वत यश मिळतं. त्यामुळे तरुणाईनं नशेच्या आहारी न जाता चांगल्या सवयी लावून घेऊन आपला व आपल्या कुटुंबाचा सर्वांगीण विकास करावा. नशामुक्त अभियानांतर्गत मॅरेथॉन स्पर्धेमध्ये तीनशेहून अधिक युवक व युवतींनी पाच किलोमीटरच्या अंतर धावत स्पर्धा यशस्वीपणे पूर्ण केली. सदर कार्यक्रमास इस्पूर्ली पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक गुरव नलावडे, सहाय्यक फौजदार मेटील व इतर पोलीस हजर होते. या कार्यक्रमाला बिद्री कारखान्याचे संचालक आर एस कांबळे, गुरुदत्त शुगर्सचे जनसंपर्क अधिकारी विकास चौगले, पंचायत समितीचे माजी उपसभापती सागर पाटील, उपसरपंच अशोक किल्लेदार, ग्रामपंचायत सदस्य बाबुराव पाटील, संभाजी किल्लेदार, शिवाजी पाटील, संतोष किल्लेदार, अमित पाटील, वस्ताद ग्रुपचे अध्यक्ष सागर कोपर्डेकर, दीपक सोनाळकर, तुषार पाटील, संदीप पाटील, इस्पूर्ली पोलीस स्टेशनचे कर्मचारी वर्ग व नागरिक उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक डी व्ही किल्लेदार सर यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी निगवे खालसाहून प्रशांत दळवी.